मोठं झाल्यावर काय व्हायचं? आणि चालू झाला कार्यक्रम. अधिकाऱ्याने सुरुवात केली. पहिल्या पोराला उठवलं, ते म्हणला मला इंजिनियर व्हायचंय. दुसऱ्याला उठवलं, ते म्हणला डॉक्टर व्हायचं. तिसऱ्याला उठवलं, ती म्हणला पी एस आय. चौथा म्हणतोय I P S. पाचव्याला उभा केलं, पाचवं पोरग काहीच बोला ना. अधिकाऱ्यांनी नीट बघितलं, थोडं काळं पिळं होतं, कापडं फिपडं फाटके, इन नव्हती, बेन केलता पण बेल्ट नव्हता, करदोडा गुंडाळल्याला, गरीब परिस्थितीतलं पोरग होतं. अधिकारी म्हणला बोल की पटकन लागा, काय व्हायचंय तुला? ते पुन्हा तोंडाकडे बघत बसलं. अधिकाऱ्याला जरा टेन्शनच आलं. अधिकारी म्हणला सांग बाबा पटकन, काय व्हायचंय का नाही व्हायचं? ती म्हणला व्हायचंय की. <laughs> म्हणला काय? पोरग म्हणलं साहेब मला माणूस व्हायचंय. लय मार्मिक उत्तर आहे. आमच्यात कलेक्टर झाले, इंजिनियर झाले, डॉक्टर ढिगाऱ्यांनी झाले, माणूस व्हायला कोण तयार नाही. आणि माणसाला माणूस व्हायला भाग पाडणे ही काळाची गरज आहे पोरांनो. तरच मीच माणूस आहे, तू माणूस आहे. मी माणसासारखा वागलो तर तू माझ्याबरोबर माणसासारखा वागतोय. <laughs> म्हणून लय मोठे व्हा, अधिकारी व्हा, सगळं व्हा, काय व्हायचंय ते व्हा, आधी माणूस व्हा.